मे महिना म्हटला की उन्हाचा दाह एवढा वाढतो की अजूनच जेवणावरची इच्छा कमी होते, मग पाणी पिऊन पिऊनच पोट भरतं. तर आज आपण इथे मस्त असा पोटाला थंडावा देणारा मऊ लुसलुशीत असा पदार्थ बनवतोय. नमस्कार मंडळी, sridevi kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. तर जिभेवर ठेवताच विरघळतील मऊ लुसलुशीत दहीवडे बनवायला सुरुवात करूया. तर दहीवडे बनवण्यासाठी इथे मी एक 4 ते 5 तास उडदाची डाळ भिजवायला ठेवली होती. आता एक 4 ते 4.5 तास झाले आहेत, डाळ मस्त अशी भिजली आहे. रात्रभर न भिजवता एक 4-5 तास डाळ भिजली की मस्त असे दहीवडे होतात. आपण जर जास्त वेळ डाळ भिजवली तर दहीवडे अगदी लदलदीत असे होतात, म्हणून एक 4 तास पुरेसे आहेत किंवा 4 ते 5 तास. आता यातील सर्व पाणी मी निथळून घेतलं आणि आता ही डाळ आपण मिक्सरच्या भांड्यात घालून थोडी थोडी करून वाटून घेऊयात. तर या डाळीतली अर्धी डाळ मी सुरुवातीला घालतीये आणि अर्धी डाळ दुसऱ्या बॅचमध्ये दळेल. तर 2 भागात मी ही डाळ वाटून घेते. अजिबात इथे पाण्याचा वापर न करता जी डाळीत आहे तेवढ्याच पाण्यात मी वाटून घेणार आहे. अगदीच वाटलं तर पोहे खाण्याचे 1 ते 2 चमचा एवढे पाणी घालू शकता, जास्त पाणी घालू नका. कमीत कमी शक्य होईल तेवढं कमी पाण्यातच डाळ वाटून घ्या. उडदाची डाळ थोडीशी चिकट असते म्हणून मिक्सरचं भांडंही खराब होऊ शकतं, म्हणून चालू बंद चालू बंद करून डाळ मस्त अशी वाटून घ्या. एक हात 2 चमचे एवढं पाणी घालून शक्य होईल तेवढी डाळ या पद्धतीने अशी बारीक अशी वाटून घ्यायची. आता यातील सर्व हे वाटलेली डाळ आपण एका दुसऱ्या भांड्यात काढूयात. तर इथे मी एक खोलगट भांडं घेतले आणि यातच ही वाटलेली डाळ काढून घेते सर्व. आणि हे जे रिकामं भांडं झालं आहे यातच आता दुसरी बॅचही वाटून घेऊयात. तर या पद्धतीने मी इथे सर्व डाळ वाटून घेतली. पोहे खाण्याचे 2 ते 2.5 चमचा एवढे पाणी मला लागले. जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर वडे मग फार लदलदीत होतात. आता ही डाळ आपण एकाच दिशेने अशी हाताने चांगली फेटून घेऊयात. तुम्ही मिक्सरलाही फेटून घेऊ शकता, पण हातानेही एका दिशेने मस्त अशी ही फेटल्या जाते. मिक्सरमध्ये लवकर फिरत नाही म्हणून खोलगट भांड्यात सर्व डाळ काढून घेतल्यानंतर एकाच दिशेने ही डाळ एकसारखी अशी ही फेटायची. तर तुम्ही पाहू शकता आता थोडासा हिचा रंग बदलला आहे. अजून आपण एक 3 ते 4 मिनटं ही डाळ फेटून घेऊयात. तर अशी एकाच दिशेने मी ही डाळ फेटते.
तर मस्त असा हिला थोडासा असा पांढरट रंग आला आहे आणि एकदम अशी ही हलकी फुलकी झाली आहे. हे पहा, तर सुरुवातपासून आतापर्यंत मला एक 6 ते 7 मिनटं झाली. अजून 1 ते 2 मिनटं ही डाळ मी चांगली फेटून घ्यावी. तर मस्त अशी ही डाळ फेटून घेतली, जवळपास 8 ते 9 मिनटं लागले. आणि आता हे पीठ मस्त हलकं फुलकं झालं की हे कसं पाहायचं, तर हे पहा, एका वाटीमध्ये मी पाणी घेतलं तर थोडासा गोळा टाकून बघितला तर हा गोळा असा वरतीच तरंगतोय. हे पहा, म्हणजे आपले हे उडदाच्या डाळीचं पीठ चांगलं असं हे फेटल्या गेलं आहे. गोळी पाण्यात टाकताच वरती तरंगते आहे. इतपत आपण पीठ चांगलं मस्त फेटून घेतलं. आता वडे तळायला घेऊयात. तर गॅसवर मी आधीच कढाई ठेवून तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. तेल जास्त कडकडीत करायचं नाही, तर अगदी मध्यम ते मंद आचेवर तेल मध्यम असं गरम होऊ द्यायचं. आणि मग नंतर एखाद छोटीशी गोळी टाकून पाहायची. तर हे पहा, इतपतच तेल हवंय, जास्त कडकडीत नको. तर आता काय करायचं का, एका वाटीमध्ये एका भांड्यात पाणी घ्यायचं आणि थोडासा हात ओला करायचा आणि मग नंतर असा पिठात घेऊन मग आपण वडे सोडूयात. म्हणजे हाताला जास्त चिकटत नाही आणि वडाही मस्त पटपट असे पडतात. जास्त भज्यांसारखे एकाच हातात जास्त पीठ घेऊन 2 ते 3 सोडायचे नाही, तर प्रत्येक वेळा गोळी घेऊन प्रत्येक वेळा असे वडे सोडायचे. तर गॅस अगदी मध्यम ते मंद आचेवरच आहे, जास्त मोठ्या आचेवर करायचा नाही. तर कढईत बसतील इतपतच असे वडे सोडायचे. कढई जर मोठी असेल तर 10 ते 15 वडे सोडू शकता. कढई जर लहान असेल तर एक 8 ते 9 किंवा 9 ते 10 एवढे वडे सोडू शकता. स्टीलची कढई आहे म्हणून थोडंसं खाली लागल्यासारखं होतं, म्हणून मी झारणीने असे थोडेसे उलट करून घेतले. म्हणून कमीत कमी वडे सोडायचे, जास्ती गर्दी करायची नाही. वडे मग मस्त असे तळले जातात. वडे जर जास्त सोडले तर खूप तेल शोषतात, म्हणून कमीत कमी वडे सोडायचे. आणि मध्यम ते मंद आचेवर वडे रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचे. मोठ्या आचेवर तळले की वरून तर लाल दिसतात, पण आतमध्ये वडे थोडेसे असे कच्चे राहतात, म्हणून मध्यम ते मंद आचेवर वेळ लागेल पण मस्त असं मंद आचेवरच रंग बदलेपर्यंत परतवून तळून घ्यायचे. तर हे पहा, मस्त असे आता वडे तळले गेले आहेत. आता झारणीमध्ये आपण सर्व वडे काढून घेऊयात. शिल्लकचे जे तेल असेल तेही सर्व गळून जाईल. तर या पद्धतीने मी इथे पहिली बॅच अशी ही तळून घेतली. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा वड्यांना सुरेख रंग आला आहे. याच पद्धतीने आपण दुसरीही बॅच तळून घेऊयात. मऊ लुसलुशीत असे वडे तळून झाले आहेत, वरून मस्त क्रिस्पी झाले आहेत, आतमध्ये मस्त जाळीदार असे. आता याच पद्धतीने आपण दुसरेही वडे सोडूयात. तर तुम्ही पाहू शकता मी किती लहान अशी गोळी सोडते, अगदी बोरासारखी, आणि मस्त असे हे टम्म फुगत आहेत. अगदी सोपारीपेक्षा मोठे, लहान लिंबाच्या आकारा एवढे हे वडे होत आहेत. हे पहा.
तर कमीत कमी वडे सोडायचे म्हणजे मस्त असे हे तळले जातात. तर इथे याच पद्धतीने मी सर्व वडे तळून घेतले. तर तुम्ही पाहू शकता टम्म असे हे वडे फुगले आहेत. तर यात मी थोडेसे मनुके घातले होते, तो व्हिडिओ माझा स्किप झाला. चवीनुसार मीठ आणि किशमिश मनुके घालून घेतले होते. हे जे काळं दिसते ते मनुकेच आहेत. तर तो व्हिडिओ थोडासा स्किप झाला. आता एक वडा तुम्हाला कापून दाखवते. तर हे पहा, वरून मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत असा झाला आहे, आतमध्ये अगदी जाळीदार आणि मस्त मऊ लुसलुशीत वडा झाला आहे. तर आता हे वडे आपण हिंगाच्या पाण्यात घालूयात. त्यासाठी इथे मी एक खोलगट भांडं घेतले, यात आता गरम पाणी घालूयात. पाणी जास्त कडकडीत किंवा अगदीच गरम नको, असं कोमट असं पाणी हवं आहे. यात आता घालूया अर्धा चमचा एवढे मीठ आणि अर्धा चमचा एवढे हिंग घालूयात आणि हे ढवळून घेऊयात. हे सर्व मिक्स करून घेतल्यानंतर आता यात आपण तळलेले वडे सोडूयात. पाणी हे अगदीच कडक नको, तर हे पहा हाताला सहन होईल इतपतच हे पाणी असं कोमट हवं, जास्त गरम किंवा जास्तच कडकडीत करायचे नाही. आता यातील अर्धे वडे मी सुरुवातीला हिंगाच्या पाण्यात घालणार आहे आणि अर्धे आपल्याला जेव्हा वाटले तेव्हा आपण पुन्हा दुसरे हिंगाचे पाणी करून मग त्यात भिजू देऊन मग तेव्हा लागते वेळी आपण सर्व करू शकतो. तर मी यातील अर्धे वडे या हिंगाच्या पाण्यात टाकले आणि एक 10 मिनटं हे वडे आपण या पाण्यात भिजू देऊयात. तोपर्यंत आपण इथे मस्त असं गोड दही बनवून घेऊयात. तर दही वड्यांसाठी लागणारे आता गोड दही बनवूयात. यासाठी मी इथे एक पाव किलो एवढे दही घेतले. तर इथे 200 ग्रॅम एवढी उडीद डाळ होती. तर सर्व वडे तळून घेतल्यानंतर अर्धे वडे हिंगाच्या पाण्यात ठेवले आणि अर्धे वडे हवेबंद अशी बरणी ठेवून फ्रीजमध्ये ठेवलेत, म्हणजे जेव्हा वाटलं तेव्हा आपण दहीवडे खाऊ शकतो. तर आता इथे हे पाव किलो एवढं दही मी एका गाळणीने असं हे गाळून घेते. या पद्धतीने आपण इथे गाळणीने चमच्याने हलवून असं हे गोडसर दही मस्त गाळून घ्यायचं. असं गाळल्यामुळे मस्त असं हे दही अगदी लोण्यासारखं पडतं. हे पहा, म्हणजे वड्यांमध्ये आतपर्यंत मस्त दही मुरतं, अगदी लोण्यासारखं हे दही होऊन जातं. म्हणून अगदी गाळणीने असं हे गाळून घ्यायचं. मिक्सरला न फिरवता असं गाळणीने गाळलं तर मस्त असं हे दही होतं. तुम्ही मोठी असेल गाळणी पीठ गाळण्याची त्याच्यानेही हे दही गाळून घेऊ शकता. तर सर्व दही मी इथे हे गाळून घेतलं. आता यात आपण पिठी साखर घालूयात. तर एवढ्या पाव किलो दह्यासाठी मी इथे एक 4 ते 5 चमचा एवढी पिठी साखर घालतीये. तुम्ही तुमच्या गोडीप्रमाणे थोडीफार साखर कमी अधिक करू शकता.
तर गोडीनुसार सर्व पिठी साखर घालून घेतली. इथे मात्र पिठी साखरच घाला, जाड साखर मात्र वापरू नका. त्याने काय होतं मग साखर विरघळते तसतसं पाणी पाणी होत जातं, म्हणून पिठी साखरच वापरा. तर मस्त असं ही साखरही यात मिक्स करून घेतली. पिठी साखरीमध्ये थोडीशी गुठळी होती म्हणून अशी ही चमच्याने मी इथे मोडून घेतली हे पहा. आणि सर्व दही मस्त असं हे मिक्स करून घेतलं. यात थोडंसं चिमूटभर मीठही घालू शकता, पण वड्यात मी चवीनुसार मीठ घातले आणि हिंगाच्या पाण्यातही, म्हणून मी दह्यात मीठ नाही घातलं. आता वड्यांकडे वळूयात. तर हे पहा, झाकण काढून पाहिले तर तुम्ही पाहू शकता मस्त असे हे वडे टम्म फुगलेत. हे पहा, अजूनच डबल असे हे वडे झाले आहेत. तर एक 8 ते 9 मिनटं हे वडे हिंगाच्या पाण्यात होते. आता इथे आपण जास्त प्रेस करायचे नाही, अगदीच कडक पिळून घ्यायचे नाही, तर अगदी हलक्या हाताने वड्यातील पाणी जे हिंगाचं आहे ते असे काढून घ्यायचे. हे पहा, एका हातात वडे घ्यायचे आणि हवं तर दुसऱ्या हाताने अगदी हलक्या हाताने असं पाणी काढायचं. हे पहा, जास्त प्रेस करायचे नाही, नाहीतर मग वडे फार चपटे होतात, म्हणून अलगद हाताने यातील पाणी सर्व काढून घ्यायचं. तर सर्व वड्यातील पाणी काढून घेतलं, पिळायचं नाही तर फक्त यातील हलक्या हाताने पाणी काढून घेऊयात. आता महत्त्वाची जी स्टेप आहे ती म्हणजे वडे सर्व करायची. तर एका प्लेटमध्ये मी असे हे जेवढे वडे हवे आहेत तेवढे असे हे सर्व करते. हे पहा, या पद्धतीने सर्व वडे इथे मी असे प्लेटमध्ये लावले आहेत. आणि सर्व वडे ठेवल्यानंतर आता यावर आपण गोड दही घालूयात आणि काही मसालेही. तर इथे मी हिरवी चटणी आणि लाल चटणीसुद्धा बनवून घेतली आणि काही मसाले घेतलेत. अर्धा ते 1 चमचा एवढे मिरची पावडर, भाजलेल्या जिऱ्याची पूड, त्यानंतर काळं मीठ, सोबतच थोडासा चाट मसाला, लाल चटणी आणि हिरवी चटणी. तर लागेल तसे यावर आपण हे काळं मीठ आणि मिरची पावडर भुरभुरूया. तर आता गोड दही पाहूयात. गोड दही बनवल्यानंतर मी तेव्हाच फ्रीजमध्ये ठेवलं होतं, म्हणजे मस्त असं हे घट्टसर होतं. किंवा दहीही आधी तुम्ही गोड बनवून घेऊन फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर आपले वडे सर्व होत होते तोपर्यंत एक 10 ते 12 मिनटं मी हे दही फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आता हे गोड दही मस्त असं ह्या वड्यांवर घालूयात. जास्तीत जास्त दही घालायचे म्हणजे वडे डुबले पाहिजेत. जेवढं जास्त दही घालाल तेवढं मस्त आतपर्यंत मुरतं आणि दही वडे खायला फार मस्त लागतात. आता यावर थोडीशी हिरवी चटणी घालूयात. सर्व करताना आधी मस्त दही घालायचे, जास्तीत जास्त दही घालायचे आणि मग त्यावर हिरवी चटणी लागेल तशी अशी हिरवी चटणी घालायची आणि त्यानंतर गोड चटणी म्हणजे लाल चटणी. आवडत असेल तर थोडीशी लाल चटणी जास्तही घालू शकता. मी इथे अगदी थोडी थोडी अशीच ही लाल चटणी घालतीये. दहीही मस्त गोडसर असं बनवलं होतं म्हणून थोडीशी हिरवी चटणी, थोडीशी लाल चटणी आणि त्यानंतर आता यावर आपण घालूयात पावडर मसाले. तर सुरुवातीला आपण थोडीशी मिरची पूड घालूयात. हे पहा, थोडीशी मिरची पूड भुरभुरून घेतली. त्यानंतर इथे भाजलेल्या जिऱ्याची पूड घालूयात. जिऱ्याची पूडही थोडीशी अशी भुरभुरून घेतली. त्यानंतर आता काळं मीठ, सेंधव मीठही थोडंसं असं भुरभुरून घ्यायचं आणि त्यानंतर थोडासा चाट मसाला. चाट मसाला नसेल नाही घातला तरीही चालेल, पर्याय आहे फक्त भाजलेली जिऱ्याची पूड, मिरची पावडर आणि सेंधव मीठ घातलं तरीही चालेल. तर सर्व पावडर मसाले भुरभुरून घेतले. मस्त असे वडे आपले सुरेख दिसत आहेत, तेवढेच खायलासुद्धा हे दहीवडे टेस्टी असे आहेत, अगदी मऊ लुसलुशीत. आता एक वडा तुम्हाला तोडून दाखवते. तर हे पहा, चमचा रोवताच अगदी मऊ लुसलुशीत वडा आपल्या चमचावर येतोय. हे पहा, आणि आतमध्ये सुद्धा पाहू शकता मस्त अशी जाळी पडली आहे वड्यांना आणि दही आतपर्यंत मुरलं आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.